वगैरे दिला तुमचा आणि बिंदास बोला, काही टेन्शन नाही आणि जेवढा माल असेल तेवढा पाठवा म्हटलं आणि रेट बी वगैरे चांगले भेटतील.
हां. हां.
तर ते आज समाधानी झाले बघा, रेट चांगला गेला म्हणजे साईज थोडी कमी आहे त्यांची, क्वालिटी आहे पण साईजच्या मानाला एकदम भारी रेट गेला म्हणे, काही अडचण नाही.
हां. एक लक्षात घ्या, की आज बीड जिल्ह्यातून ते आले, काही बीड जिल्ह्यातून Nashik ला जातात, काही पुण्याकडे येतात. म्हणजे त्यांचं सेंटर आहे थोडक्यात दोन्ही मार्केटला. तर तुम्हाला Nashik च मार्केट सोयीस्कर आहे तिकडं.
हो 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 हो.
पण
हो नाही, आम्हाला तर Nashik च सोयीस्कर आहे. माझं मंगेश दादाशी बोलणं पण चालू राहतं.
हां. हो, हो. आता मुद्दा असा आहे, की शेतकरी जे घाबरत होते ना, की कोणाचं कॉन्टॅक्ट, आता तुमचा मोठा ग्रुप आहे.
आणि आता
तर त्या त्या ग्रुपला एक जणाला खात्री आली, की दुसरा मग धाडसाने येतो.
हो सर, बरं.
नाहीतर त्या दिवशी मी पाहिलं सगळे युट्यूब पाहतायत, पण तिथपर्यंत अजून मार्केटपर्यंत पोहोचलेले नव्हते.
मार्केटपर्यंत पोहोचले ना ते.
हां. आणि आता धाडसाने पोहोचणार आहे ना, आणि आता आपल्याला कोणी फसवाय आलं ना, तरी आपण फसणार नाही. कारण उद्या आपल्या हातात मार्केट हक्काचं आहे.
बरोबर आहे सर.
आणि जाग्यावरती जर समज मागितलं योग्य, तर मी नेहमी सांगतो जाग्यावर बिनधास्त द्या.
हो, योग्य रेटमध्ये आले तर पण फसू नका बुवा. कमी रेटमध्ये मागत असतील आणि तुम्हाला घाबरत असतील मार्केट म्हणजे पाऊस चालू आहे ना, बॉर्डर बंद होणार आहे किंवा असे जे धमक्या किंवा सांगत असतील तर त्याच्यावर भरोसा ठेवू नका.
हां.
मी त्यांना सांगतो आपले K D Choudhary मार्केट केव्हाही शेतकऱ्यांसाठी खुलं आहे, बिनधास्त तिथे जा.
हां. हां.
आणि आज कसं आहे सर, खात्री बी होऊन गेली त्या त्यांच्याशी बोलताना त्यांना एक समाधान बी वाटलं चेहऱ्यावर. त्याने काही नाही, व्यवस्थित अपेक्षेपेक्षा चांगल्या पद्धतीने रेट आमचा गेलाय म्हणे, गोटी नव्याण्णवने गेली म्हणे.
हां. हां.
आणि इतर जो माल एकशे पंचवीस, दीडशे, सव्वाशे म्हणजे एकशे साठ सत्तर पर्यंत गेला म्हणे. थोडी साईज कमी होती त्यांच्यावाली, दोनशे अडीचशेच्या वर साईज नाही होती.
आता त्यांच्या आजूबाजूला पाच पंचवीस किलोमीटर कुठंच बाग नाही. म्हणले आमचीच बाग आहे. म्हणलं घाबरू नका. उलट अशा ठिकाणी मी स्वतः येईल, की अजून तरुणांना एकत्र करा आणि बागा लावा.
हो हो.
हां.
तिथले ते सुधाकर मुंडे आहेत ना, ते डॉक्टर आहे चांगले, त्यांचं कृषी केंद्र बी आणि माझ्याशी ते सात आठ वर्षापासून कनेक्टेड आहेत ते.
हो, हो, हो.
आमचे लहान चिर बंधू आर्मीमध्ये आहे ना, तर त्यांचे बंधू पण होते सोबत, तसे आमचे कॉन्टॅक्ट झाले होते.
हो. हो. हां.
त्यांना वाटलं बिंदास, काहीच अडचण नाही, K D Choudhariकडे जायचं, कोणाकडे जाऊ नका.
<chuckles>
भले तुम्ही लागीच तर पाहण्यासाठी जाऊ शकता, तुम्ही पहा ते कोण कसं निलाव करतं काय करतं, पण माल तर तुम्ही K D Choudhariकडेच जाऊ द्या आणि तिथं आपली फसवणूक कधीच होऊ शकत नाही म्हटलं शेतकऱ्यांना.
मी तेच सांगितलं, की शेवट शेतकऱ्यांना एक विश्वास जोपर्यंत येस तोपर्यंत आहे ना, त्यांनी माल आणण्यापेक्षा मोकळं जर आलं ना, तर योग्य. पण हे डायरेक्ट मालच घेऊन आले, पण समाधानी होऊन गेले.
हो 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 सर, एकदम समाधानी झाले.
हां.
त्यांना वाटलं पेमेंटचं बी काही टेन्शन नको घ्या, पेमेंटचं बी योग्य पद्धतीने व्यवस्थित होऊन जाईल.
पेमेंट हां.
आणि तो जो रूल होता ना सर, तुमचं गाडी भाडं वगैरे ते रात्रीच पेडून जातं बा ते त्यांना त्याला.
ते रात्रीच पेड होतं. कॅश लागली कॅश, ऑनलाईन तो ऑन आणि नंतर आम्ही त्या पेड करणारा ऑनलाईन पेमेंट पाठवतो. तो त्याची बँकेतनं कॅश काढतो आणि रात्री ठेवतो त्याच्यासाठी. कारण वरती कुठलाही रुपया ठेवला जात नाही.
हो
सगळं ऑनलाईन पेमेंट होतं.
बरोबर आहे, बरोबर सर. नसतं कसं आहे, गाडी भाडं वगैरे किंवा त्याची मजुरी माजुरी झाली म्हणजे शेतकरी निवांत होऊन जातो.
टोटल, टोटल रात्री रात्री गाडी भाडं कितीही गाड्या पाच पन्नास शंभर गाडी आली असती, सगळ्यांना रात्रीचं रात्री भाडं देण्याची व्यवस्था आहे. कारण गाडीवाला थांबू शकत नाही.
हो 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 हो.
त्याला रात्रीच्या बारा, एक, दोन, तीन वाजता सगळे अवेलेबल ठेवतो आपण काउंटर.
नाही, बरोबर आहे सर. कसं काही शेतकरी आज बी ऑनलाईन कधीच यूज करत नाही, काही शेतकऱ्यांना अडचण येऊन जातात, त्यामुळे प्रत्येकाची सोय करून देता बुवा तुम्ही, ज्याला ऑनलाईन लागेल त्याला ऑनलाईन, ज्याला कॅश पाहिजे त्याला कॅशमध्ये.
हम्म. हा. हो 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 हो.
काही काही टेन्शन नाही सर, एकदम समाधान वाटलं बरं का सर. पण कसं आहे, आणि समाधान त्यांच्यापेक्षा मलाही जास्त वाटतंय की आपण एक जणला पाठवलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद पाहून आपल्याला पण बरं वाटलं बुवा.
नक्कीच ना. म्हणजे हे हे मी का अ, तुम्हाला आवाहन केलं की एवढे शेतकरी आलेत आणि मी म्हणलं माझ्याकडे माल पाठवा, मी तोंडातून शब्द पण काढत नाही आणि माझे जेवढे बी ऑडिओ व्हिडिओ सुटतायत मी माझ्याकडे पाठवा आग्रह करणार नाही. फक्त तुम्ही मोकळं या आणि शेजारच्याही मार्केटला जा, जागेवरती तुमचं समाधान असेल तर जागेवरती, पण फसू नका.
बरोबर.
कारण हे वर्ष आहे ना आपल्याला खूप तारेवरची कसरत करून माल आणलेला आहे आणि अशा परिस्थितीत कुठेतरी दहा पंधरा टक्केच लोकांचा माल चांगला आहे, बाकी ऐंशी पंच्याऐंशी टक्के माल हलके झालेले आहेत.
बरोबर सर. हलके झालेले आहेत सर. आता माझ्या प्लॉटला पाच सहा महिने दहा दिवस झाले सर.
हो.
आज दोन व्यापारी येत आहे, अं, त्यांना तर मी व्यवस्थितच रेट सांगणार आहे.
हम्म.
आणि ज्या दिवशी आपल्याला वाटलं आज माल थांबणार नाही, आ- इथून पाच दिवस माल थांबणार आहे, तर आपल्याला काही टेन्शन नाही.
हो.
एक घरचं मार्केट आपल्यासाठी आता खुलं झालेलं आहे, त्यामुळे टेन्शन नाही,
हो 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 हो. हम्म. नाही, विश्वास एकदा आपला बसला ना की बाबा माझी खात्री झाली जागेवर योग्य आहे, बिंदास द्या.
काहीच अडचण नाही.
नसेल तर मोकळं मार्केटला एवढं आपल्याला करायचं.
हो हो सर, काहीच अडचण नाही, बरोबर.
हा, कुणालाही आता बाकीचे काही जण अं, तिथनं बी Nashik मार्केटला काल मला यांचा मा- महाजन साहेबांचा फोन झालता, तर ते म्हणले काही मार्केट पाहायला येणार आहेत. म्हणलं येऊ द्या बिंदास, काही अडचण नाही.
हो, मी बोललो बऱ्याच मंडळीला. आणि सर मी आहे ना तेरा तारखेला लग्न होतं बामणगाव म्हणजे बागलाण साईडला, तिकडनं वणीगड गेलो होतो.
हं, हं,
तिकडनंच माझा प्लॅनिंग झाला होता जायचा, पण फॅमिली सोबत होती आणि संध्याकाळ भरपूर झाली, म्हटलं जाऊ दे आता दोन दिवसांनी आपण जाऊ.
हं. हा
त्या दिवशी तर सोमवारचं मार्केट होतं, सोमवारचं मार्केट चांगल्या पद्धतीने पाहायला मिळालं असतं बुवा.
हा. हम्म, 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 हम्म.
आणि दोन दिवस थोडे पाऊस पण बंद होता वाटतं Nashik मध्ये.
हो, बंद होतो आता, चालू झालाय.
हा, आज चालू झालाय.
हम्म,
जाणार आहे मी उद्या किंवा परवा जाणार आहे मी. माझं तसं म्हणजे अशी बोलणं चालू आहे, एकदा राऊंड मारून येऊ म्हटलं.
हम्म, हम्म.
म्हणजे मग कसं आहे सर, आत्मविश्वास अजून वाढून जातो आणि कोणत्या पद्धतीने कसं काय.
बिंदास. म्हणजे आपल्या मालासारखे माल काय भाव चाललेत मार्केटला आपण चेक केलं पाहिजे.
हो, आणि इतर जे असतात ना आता कॉन्टॅक्टमध्ये बरेच शेतकरी, आमच्या ग्रुपचे शेतकरी आहेत, सर्वच काही समजदार किंवा फिरस्ते राहत नाही, त्यामुळे कसं आहे, फिरल्याने आणि पाहिल्याने खूप अ, फरक पडून जातो सर.
हम्म. हो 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 हो.
त्यामुळं म्हटलं चला एकदा जाऊन यायचंय.
हम्म, हम्म, हम्म.
असा आमचा विषय झाला आहे. आणि माझे सर पण काल आमच्याकडे विजिटला आले होते ना, सरांचं माझं बोलणं झालं, तर म्हणे आपली बरीच मंडळी आपण पाठवू म्हणे तिकडे.
हम्म. चालेल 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 चालेल.
हो हो, चालतं सर.
ओके ओके ओके, धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.